कर्दे सागर किनारा म्हणजे सौंदर्याचा स्वर्गीय नजाराच जणू. अगदी पहाटे पहाटे आम्ही धुक्यातून वाट काढत मुंबईवरून थेट निघालो ते दापोलीसाठी. नवीनच बनलेल्या कोकण हायवेची मजा घेत आम्ही कशेडी घाटातून अगदी मनसोक्त मजा घेत निघालो होतो. कशेडी घाटातून आतमधून प्रवास करताना त्या एका वेगळ्याच थराराचा अनुभव घेत आम्ही पुढे चालत राहिलो. प्रवासाचा थकवा घालवण्यासाठी थोडीशी झोप गरजेचीच होती. झोपून उठलो, पाहतो तर काय, चार वाजून गेले होते. तसाच थेट उठून विंडोपाशी आलो. विंडोचे पडदे बाजूला करून नजरेत भरला तो अथांग सागर किनारा, जणू स्वर्गीय नजाराच होता. ज्या ओढीनं आम्ही इथपर्यंत आलो होतो त्या ओढीचं स्वर्गात रूपांतर झालेलं पाहिलं. खरोखरच हा विस्तीर्ण असा सागर किनारा आणि त्याच्यावर म्हणावी तितकी गर्दी देखील नव्हती. हा नजारा नजरेखालून घालताना याच्यावर प्रत्यक्ष कधी फिरतोय, याचा आनंद प्रत्यक्ष कधी घेतोय, ही ओढ मनात चालू होती. आणि त्याला सुरुवात कुठून करावी हे गणित जुळवत होतो. संध्याकाळी चहा प्यालो आणि ठरवलं की आता खऱ्या अर्थानं समुद्राची मजा घ्यायला बाहेर पडायचं. तत्पूर्वी टेरेसवरती जाऊन टेरेसवरून वेगवेगळ्या अँगलने हा स्वर्गीय नजारा नजरेतून मनात उतरवत होतो. कुठूनही पाहिलं तरी सौंदर्य हे अफाट अछाट अथांग वाटत होतं.
सोनेरी सूर्यकिरणात रंगून गेलेला हा सागर किनारा खरोखरच मनाला भुरळ घालत होता. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत पर्यटन स्थळ म्हणून पारितोषिक पटकावलेल्या कर्दे गावात. दापोली येथील कर्दे गाव खरोखरच सुंदर आहे. इथला समुद्र किनारा तर अतिशय सुंदर आहे. असे जी काही सौंदर्य नजराणे आहेत ना कोकणातले, ते अजून म्हणावे तितके व्यासपीठावर आलेले नाहीत किंवा म्हणावे तितके जगासमोर आलेले नाहीत. परंतु आज पारितोषिक मिळालं आणि त्या बात ती बातमी ऐकून आम्ही तो गाव प्रत्यक्ष पाहायचं ठरवलं आणि या दिवाळीच्या सुट्टीत पहिली धाव घेतली ते कर्दे गावात. इथे आल्यानंतर या गावाने खरोखरच आपलंसं करून टाकलं. इथले समुद्र किनारे, इथले रस्ते, इथली जंगल, नागमोडी रस्ते, सगळं सगळं अगदी डोळ्यात साठवून घेण्यासारखं आहे. चला तर मग ही सफर आपण चालू करूया. समुद्रावर गेलं की फोटो, व्हिडिओ ह्या सगळ्या गोष्टी ओघानेच आल्या आणि मग असे वेगवेगळे, अर्थात वेडे चाळे म्हणू आपण याला, ते चालू होतात आणि हे सगळं त्या सगळ्या वातावरणाच्या प्रभावात चाललेलं असतं. त्यामुळे एक मजेशीर अस मजेशीरपणा त्यामध्ये असतो. कोकणातले बीच फिरणं ही खरोखरच आमची आवड आहे. कोकणातले बीच आम्ही नेहमीच शोधत असतो की असा कुठला बीच आहे जो फिरायचा राहिला आहे, ज्याचा आनंद घ्यायचा राहिला आहे. आणि हे बघता बघता यूट्यूबच्या माध्यमातून कळलं की कर्दे गावाला प्रथम पर्यटन स्थळ म्हणून पारितोषिक मिळालंय. तर मग हे कर्दे गाव असं काय आहे त्याबद्दल तितकीशी माहिती मिळत नव्हती. मात्र एक ब्लॉग पाहिला आणि त्याच्यातून लक्षात आलं की कर्दे गावाचा समुद्रकिनारा खरोखरच सुंदर आहे. त्या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर जे काही चित्र दिसलं ना, ते चित्र पाहण्याची मनात ओढ निर्माण झाली. लगेचच दिवाळीची सुट्टी आली आणि या सुट्टीत पहिले आम्ही जाऊन थडकलो ते कर्दे या गावात. दापोलीतील कर्दे हे गाव खरोखरच अप्रतिम आहे. जणू काही निसर्गाने याच्यावर सौंदर्याची उधळण केली आहे असंच भासतं. कारण या गावात प्रवेश केल्यानंतर नागमोडी वळणे, आजूबाजूची सदाहरित वने आणि बाजूलाच असणारा समुद्र, अगदी समुद्राच्या बाजूने गेलेले नागमोडी रस्ते खरोखरच या समुद्राचं विहंगम दृश्य आपल्या नजरेत नव्हे तर अगदी मनात चितारतात. मनात वेगवेगळे रंग भरतात.
आणि हे रंग अनुभवत असताना, या रंगात रंगून जात असताना आपण कधी कर्देमय होऊन जातो हे कळत देखील नाही. आपण जर इथे यायचं असेल तर निश्चितपणे दापोलीतील कर्दे या गावातील माहिती घ्या आणि निश्चित इथे या. खूप सुंदर आणि अप्रतिम, अगदी शब्द देखील कमी पडतील असं सौंदर्य इथे आहे. गर्दी कमी असते कारण अजून ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीये. लोकांना गोवा, मालवण, सावंतवाडी एवढंच माहिती आहे, परंतु कोकण म्हणजे दापोली, गुहागर, रत्नागिरी इथले समुद्र किनारे आणि तितकेच उत्तम सौंदर्य आहे हे इथे गेल्यानंतरच कळतं. इथला सूर्योदय आणि सूर्यास्त अनुभवायचा असेल तर खरोखर त्यावेळा इथे घेऊन गाठायलाच. आजचा हा सूर्यास्त खरोखर नशिबानेच मला लाभलाय असं म्हणायला हवं. हा सूर्यास्त अनुभवायलाच मी आता समुद्राच्या अगदी जवळ जातोय. उघड्या डोळ्यांनी आणि मनातल्या स्वप्नांनी हा समुद्र किनारा रंगवायचा म्हटलं तरी इथल्या निसर्गाचे रंग हे अधिक वरचढ ठरतात. निसर्गाने इथे खरंच मुक्त हस्ताने उधळण करत असताना जी काही एक शांती दिली आणि या शांतीत जी समुद्राची गाज येते, ही गाज ऐकत राहावी असे वाटतंय, स्वतःला कुठेतरी शोधत राहावं असं वाटतं आणि निश्चितपणे या वातावरणात स्वतःचा शोध लागून जातो. कर्दे गावातील हा बीच खरोखरच सुंदर आहे, कारण इतके इथे तितकीशी गर्दी देखील नाही आहे. अगदी हा दिवाळीचा सीझन असूनही अजून तितकेसे कोणीही पोचलेले नाही आहेत, त्यामुळे फिरायला अजूनच एक वेगळी मजा येते आणि सूर्यास्ताची वेळ ही त्याहूनही अधिक चांगली वाटते. कोकणातील समुद्रकिनारे फिरायचे असतील ना तर अशा वेळी यावे ज्यावेळी इकडे गर्दी कमी असेल आणि पूर्णपणे आनंद घेतल्याशिवाय या किनाऱ्याचा दुसऱ्या किनाऱ्यावर जाऊच नये. कारण आपण हजार समुद्रकिनारे फिरायचे ठरवतो, मात्र त्यातली मजा ही मधल्यामध्येच कुठेतरी विरून जाते. परंतु असा प्रत्येक समुद्रकिनारा मनसोक्त फिरायचा ठरवलं तर मग ती मजा अवर्णनीय असते. समुद्राच्या लाटाशी खेळायला हवं, समुद्राची गाज ऐकायला हवी, समुद्राचं संगीत आणि ते संगीत ऐकताना त्यामध्ये रममाण होऊन जायला हवं. इथलं सौंदर्य डोळ्यात साठवतानाच मनात रेखायला हवं. हे सगळे जे शब्द आहेत ना, हे यामुळेच सुचतायत की इथलं वातावरण एकदम अप्रतिम आहे, अगदी मोहून टाकणार आहे आणि ह्याच्यात एक एक शब्द असे सुचत जात आहेत की त्याची कविता होते, त्याचा वेगळाच एक लेख तयार होतोय. परंतु या मनातल्या भावना या अशा वातावरणात मांडायला जी काही मजा येते ना, ती शब्दात नाही मांडू शकत. आम्हाला मिळालेला होमस्टे खरोखरच सुंदर होता. सी व्ह्यू बीच रिसॉर्ट या नावाने असणारा हा होमस्टे एकदम समुद्रालगत आहे. म्हणजे अगदी बेडवर बसून देखील समुद्राच्या लहरीचा आनंद घेता येऊ शकतो. इथली जेवण व्यवस्था ही तितकीच चांगली होती. म्हणजे आम्ही तर ठरवून टाकलं की पुन्हा इथे यायचं झालं तर इथेच राहायला यायचं. बघा, तुम्हाला देखील आवडेल. अगदी वरच्या गॅलरीतून मनसोक्त नाश्ता करताना या इतर आनंद घेताना समुद्राचा आनंद देखील एकदम डोळ्यासमोर असतो. ती गाज एकदम कानाजवळ असते. अगदी समुद्राच्या समीप बसून तिथून आनंद घेता येतो. अगदी दोन पावलावर समुद्र आहे. सुप्रभात मित्र हो. आम्ही दोन दिवसाच्या पिकनिकसाठी दापोलीला आलेलो होतो आणि कर्दे गावाबद्दल ऐकून कर्दे गावात प्रवेश करते झालेलो होतो. हृदयामध्ये डोळ्यामध्ये कर्दे गाव साठवून घेत आता इथल्या या गावाचा आणि ह्या अथांग समुद्राचा निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. निरोप घ्यायला थोडंसं जड जातं, कारण इतकं सौंदर्य आणि मुंबईत जे लाखो हजार रुपये खर्च करून मिळणार नाही ते सौंदर्य इथे काही पैशात मिळालेलं होतं. कोकणात मूळतःच सौंदर्य आहे, ते अनुभवायला तशी दृष्टी असावी लागते. ठीक आहे, परंतु हा समुद्र किनारा सोडत असताना आणि नवीन दुसऱ्या सागर किनाऱ्यावर जात असताना अर्थातच आम्ही चाललेलो आहोत ते गुहागर बीचला. परंतु हे सगळं सौंदर्य खजाना इथे सोडून जात असताना हा तुमच्यापर्यंत देखील पोहोचायला हवा. हे सौंदर्य जे मी माझ्या व्हिडिओतून दाखवणार आहे, हे प्रत्यक्ष अनुभवण्याची जी अनुभूती असेल, ही अनुभूती खूपच सुख देणारे असेल, एक वेगळं समाधान देणारे असेल. निश्चितपणे तुम्ही अशा युनिक बीचवर किंवा मग हिडन बीचवर नक्की यायला हवं, इथलं सौंदर्य अनुभवायला हवं. आणि आम्ही जे आता राहत आहोत सी व्ह्यू रिसॉर्ट, हे देखील अत्यंत सुंदर आणि सगळ्या व्यवस्था परिपूर्णरित्या असं देणारं हॉटेल होतं. खरोखरच राहायला मजा आली. एकदम सागराच्या सहवासात असणारं, समीप असणारं, अगदी दोन पावलावर सा समुद्र किनारा आम्हाला खरंच आवडलं. म्हणजे परत कधी इथे यायचा प्लॅन झाला तर निश्चितपणे आम्ही हाच पर्याय योग्य ठरवू किंवा हाच पर्याय आमच्या नजरेसमोर असेल. आपण देखील इथे या, इथला आनंद घ्या. मी फोन नंबर माझ्या व्हिडिओमध्ये देईनच, त्याच्यावरती संपर्क करून आपण इथे येऊ शकता. मात्र इथे निरोप घेत असताना थोडासा मनाला डाचण्या होतातच आहेत, परंतु हा समुद्रकिनारा सोडायला हवा, कारण पुढच्या समुद्रकिनाऱ्यावर जायचा आनंद अजूनही वेगळा आहे, ती ओढ अजूनही वेगळी आहे. चला तर मग धन्यवाद.